फायनली आपलं पंचमुखी हनुमानाचं दर्शन होतं ते झालेलं आहे फायनल. आता पुढचं कोणता मंदिर आहे ते बघूया. हिला नुसतं खायलाच पाहिजे. रामचंडी. तर चला, हे बघा इकडे चालू आहे यांचा फॅमिली फोटोशूट. भाऊ बघू शकता किती वडाच्या झाडाला चुनऱ्या बांधल्यात. बघू शकता इथं मस्तपैकी चेहऱ्यावर पोर्ट्रेट चालू आहे, पोर्ट्रेट स्केच चालू आहे त्या मुलाचा. तर काही आता पोहोचलो आपण आतमध्ये, बघू शकता. आता इकडे जायचं आपलं तिकीट काउंटर आहे, तिकीट काढायला जायचं. गंगवंशज राजा प्रथम नरसिंह यांनी हा म्हणजे बांधलेला आहे वाटतं. काहीच बघू शकता तुम्ही हा दगड आणि त्याचं काम बघा कसं केलं आहे एकदम, म्हणजे आत्ता आत्ता क्रॅक जायला लागलेत पण मजबूत काम आहे.
जो आजकल जो डिजाइनेबल हैंडबैग है ना, हाथ में है, left hand handbag, vanity bag, powder box, sindoor coat, mirror.
1903 पासून बंद आहे. चल चल चल, चल. तर गाईज आपण कोणार्क मंदिर म्हणजे सूर्य मंदिर येथून निघालेलो. 2.5 तासाचा प्रवासानंतर आता पोहोचलोय आपण लास्ट लोकेशनला, Lingraj temple म्हणजे शिव टेम्पल आहे. तर दाखवतो तुम्हाला. चला तर गाईज फायनली आम्ही आता घेतले खाजे. मी 3 किलो घेतले, हिने 1.5 किलो, हिने 1.5 किलो, मामानी 1 किलो, असे झाले 13-14 किलो जास्त. इकडं तुमची पोरा, तुमच्या बॅगानं तुमचं सामान तुमचा तुम्ही घ्यायचं. काय बाय, काय बोलता, बरोबर ना? हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज जायचं आपल्याला 10च्या नोटीवर जो चित्र आहे कोणार्क मंदिर येते आणि तिथं अजून काहीतरी साईट सीन आहेत ते बघायचे. ब्लॉग थोडं उशीर बघायला भेटेल कारण मी एडिटच नाही केलं, फक्त शूट करून ठेवतात आणि फोटो काढून ठेवतात. चला सर्वांची तयारी चालू आहे, माझीच पण झाली. आता वाजल्यात सकाळचे 10, म्हणजे थोडं लवकर जायचं होतं 8 वाजता. रिक्षावाल्याला थोडा काम होतं म्हणून आम्ही लेट केलं. तर चला तयारी तर झालेली बघा, मामा वगैरे, फक्त आता निघायचीच खोटी आहे. खाली रिक्षावाला पण येतोय. काही फायनली रिक्षावाला सुद्धा आलेला आहे. त्यांनी आम्हाला बाहेर बोलवला, म्हणजे तिथून आतमध्ये कसं त्यांना नो एंट्री आहे, एरिया वेगवेगळी आहे त्याच्यामुळं. तर चला सर्व पब्लिक बघू शकता, आज पण दर्शनासाठी खूप गर्दी असणार आहे. तरी रात्री आपण घुसायचा प्रयत्न करणार आहोत. आज काल तर गेलो होतो. आज फायनली आम्ही आता ऑटोमध्ये म्हणजे रिक्षामध्ये बसलेलो आहे. तर बघू शकता आमची पब्लिक बघा बसलोय पुढं. चला आता आपण इथून निघतोय कोणार्क मंदिरासाठी.
पोचलो पहिल्या लोकेशनला. आपण जाणार होतो कोणार्क टेम्पलला, पण त्याच्या आधीच एक मंदिर आहे, पंचमुखी हनुमान मंदिर, समोरच आहे, बघू शकता. तर चला आतमध्ये जाऊन दर्शन करून घेऊ, बघू मोबाईल अलाउड आहे की नाही. मोस्टली असे मंदिर आहेत का तिथं मोबाईल अलाउड नाही, पण काही मंदिर आहेत तिथं मोबाईल अलाउड आहे. तर चला असेल तर दाखवतो तुम्हाला हनुमान आणि बघत राहा. आज पण तुम्हाला साईट सीन म्हणजे 40 ते 50 किलोमीटरच्या आतमध्ये जे साईट सीन आहेत ना ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जर तुम्ही तिथून Puri मधून जर रिक्षा करताना तर पर पर्सन आणि किंवा पॅकेजमध्ये घेतला तर पॅकेजमध्ये बेस्ट पडेल तुम्हाला, काहीतरी 2500 रुपये ते 2000 रुपये असं, म्हणजे रिक्षा असं रिक्षा असेल ना त्याच्याने घेतात. आणि जर कार केला तर 3,500-4,000 रुपये पूर्ण, म्हणजे 5-6 माणसं जी असतील त्यांच्या. बघू शकता इथं समोरच आपल्या बजरंगबलीची मूर्ती आहे. बघू शकता इकडे मस्त नारळ आणि आपलं देवावर चढवायला तेल आहे, अत्तर वगैरे सर्व काही आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही घेऊ शकता. तर सर्व फॅमिली आमच्या आता फोटो काढायला आलेली आहे. चला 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 लवकर नंबरला उभे राहा. फायनली आपलं पंचमुखी हनुमानाचं दर्शन होतं ते झालेलं आहे फायनल. आता पुढचं कोणता मंदिर आहे ते बघूया. हिला नुसतं खायलाच पाहिजे शेमडीला, हावरी हावरी. तर चला तेव्हा बघूया आता दुसरा कोणता लोकेशन आहे. म्हणजे जे रोडला असतील ना तेच पटापट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग तुम्हाला दाखवतो पूर्ण कसं काय कोणतं कोणतं येतं. आता इथे घेणार आहे गॉगल मस्तपैकी. अजून हे चष्माच घेतला आणि दाखवतो तुम्हाला. बघा, चष्माच अजून फायनल नाही झाला, तर बघू आता किती वेळ लागतं. अजून खूप सारी मंदिरं सुद्धा करायची आहेत आपल्याला. हिनीच किती चष्मा घेतले आणि दोन तर आहेत बॅगीमध्ये. मला नको. मी पोचलो आता सेकंड लोकेशनला आणि इकडे आहे सेकंड लोकेशनचा काय मंदिराचं नाव आहे मा रामचंडी. तर चला हे बघा इकडे चालू आहे यांचा फॅमिली फोटोशूट, भाऊ करतात फोटो. तर चला दाखवतो तुम्हाला आतमध्ये. तर बघू शकता किती वडाच्या झाडाला चुनऱ्या बांधल्यात, किती नवस केलं, किती मन्नत मागल्यात. तर चला आपण जाऊ आता मंदिरामध्ये, बघू आतमध्ये भेटतंय का मोबाईल यूज करायला.
चंडी माता रामचंडी, जब त्रेता युग में रामचंद्र वनवास किया ना, माता का।
काही फायनली दर्शन वगैरे झालेलं आहे. आता निघायची तयारी चालू आहे. बघूया आता मागे समुद्र आहे, आता भाऊंना फोन करतो, ते कुठे गेलेत मला पण माहीत नाही. जाऊ दाखवतो तुम्हाला समुद्र. मस्त असं मंदिराच्या मागच्या साईडला समुद्र आहे. फायनली पोचलो आपण कोणार्क टेम्पल आहे, ते समोरच बघू शकता तुम्ही. 10च्या नोटीवर तो चित्र आहे ना गोल गोल तिथे. चला तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्या मोबाईल यूज करायला भेटतो की नाही बघू शकता. बघू शकता इथं मस्तपैकी चेहऱ्यावर पोर्ट्रेट चालू आहे, पोर्ट्रेट स्केच चालू आहे त्या मुलाचा. आणि बघू शकता लगेच रेडी करून देतात. तर बघू शकता. तर काहीच आता पोहोचलो आपण आतमध्ये, बघू शकता. आता इकडे जायचं आपलं तिकीट काउंटर आहे, तिकीट काढायला जायचं आहे. आणि नॉन प्रॉफिटेबल ट्रस्ट आहे, म्हणजे याला
the Indian oil foundation. आणि इथं आतमध्ये एंट्री करायची असेल तर 35 रुपये आणि 25 रुपये तिकीट आहे. तर चला आपण पहिला तिकीट काढून घेऊ.
फायनली आपल्याला एंट्री भेटलेली आहे. 10 तिकीट काढले, पर पर्सन 35 रुपये तिकीट आहे. लोचा काय झाला, तिकीटच जनरेट नाही होत, अर्ध्यांना होतात, अर्ध्यांचा तोच प्रॉब्लेम आहे. ऑनलाईन फास्ट सर्व्हिस आहे, पण याच्यासाठी थोडा म्हणजे त्यांनी सर्व्हिस अपडेट करायला पाहिजे. Konark sun temple आतमध्ये एंट्री झालेली आहे आपली फायनली. हे तिकीटचा लोचा झाला ना त्याच्यामुळे. आणि मस्त असं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. काय अफाट गर्दी झाली कोणार्क 10च्या चित्रावर जी नोटीवर. हा Sun temple ना 13व्या सदीमधला आहे. गंगवंशज राजा प्रथम नरसिंह यांनी हा म्हणजे बांधलेला आहे वाटतं. हे बघा मस्त असं मंदिर आहे आणि त्याची कलाकृती बघू शकता तुम्ही कशी आहे, एकदम सर्व हाताने बनवलेलं आहे. इकडे जातात इथं आतमध्ये काय आहे आपण पण बघूया.
छायादेवी टेम्पल.
काय आहे?
छायादेवी टेम्पल.
छाया डेअरी टेम्पल.
पण सगळी चपला बिपला घालून चालले.
तर काय करणार, नाही इलाज आहे, सर्वजण चाललेत त्या हिशोबाने आपण पण चाललो. काहीच बघू शकता तुम्ही हा दगड आणि त्याचं काम बघा कसं केलं एकदम, म्हणजे आत्ता आत्ता क्रॅक जायला लागलेत, पण मजबूत काम आहे, हलणार नाही एवढं डेंजर काम आहे. हे नवीन वरतून केले म्हणजे टचअप केलेलं आहे सर्व. असं आतमधून आहे, तो तिकडे आहे सूर्य मंदिर.
पुरवलाय बायांचा. आम्ही बायांचा मान पुरवला कुठं आला माहितीये का? कोणार्क सन टेम्पल साठी. हे आमच्या बायांना ना तो बघायचा होता म्हणून मान पुरवला आज.
जो आजकल जो डिजाइनेबल हैंडबैग है ना, हाथ में है, left hand handbag, vanity bag, powder box, sindoor coat, mirror, high heel,
वो जो उनके असिस्टेंट है उनके हाथ में देखो, उसके हाथ में बैग लगा हुआ है।
जो आजकल जो आपको मिलता है नया बोलते हो, 1000 साल पहले सब बना हुआ,
सब बना हुआ था उस जमाने में सब था।
पूर्ण मंदिर फिरलो आणि मस्त असं वाटला. बघू शकता सर्वजण फोटोज काढतात. आता वाईड अँगल मध्ये तुम्हाला दाखवतोय बघा. शकता मंदिराचा मेन द्वार आणि तिकडेच आम्ही उभे आहोत. ती बघा
1903 पासून बंद आहे.
1903 पासून बंद आहे.
चला
चल चल चल, चल. हेच बघू शकता, हे सगळं वेदांचा भाऊस बघा, वेदांत सुतारचे भाऊ आहे. वगैरे त्याचे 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 हे भाऊ. फायनली बसलेली आहे. बघू आता 15 मिनिटं लागतात काढायला टोटल.
आता आले, आता या तिचा पण काढा आता.
मामीला हे करू दे.
तर गाईज आता मगाशी एक झाला, आता दुसरी बसलेली आहे मस्तपैकी जीविका. बघा फेस बघा इथं आणि तिथं बघा. अजून या मनूचा काढायचा आहे, तर मनूला मी सांगितलंय का मी सजेस्ट करतो तिथं जा, तिथं
आणि तिने काय केलंय?
गेले सगळे तिकडे.
मस्त भेटेल तुला. काय पाहिजे तुला, यो पाहिजे का तिथं पाहिजे? हा. तर गाईज फायनली दोघांचे स्केच काढले, तरी एकाला आम्ही हे केला की नको काढू. ते स्केच कोणत्या अँगलनी वाटतात मला सांगा. हे इकडे जीविका दाखव, तिच्या हातान दे, हातान दे, हातान दे, हातान दे तिचे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, कुठून बघा.
तिथं जा, तिथं तिथं हातान जा. तो स्केच तुझा हातात घे ना, तुझा स्केच हातात घे ना तो.
एकच मिनिट,
अरे यो स्केच हातात घे ना.
एक मिनिट थांब. कोणचा
तर दाखवतो तुम्हाला स्केच. 200 रुपये घेतले, 2 स्केच काढले 400 रुपये. म्हणजे काही म्हणजे काढायचं म्हणून काढायचा, ठीक आहे. काही चांगलं आलेत फोटो काढलेत म्हणजे बरोबर भरपूर जणांचे. तिथं दाखव आता. हे बघा, आणि तिचा चेहरा बघा आणि यो स्केच बघा. <laughs> एक साईडून चपटी गेले, <laughs> एक साईडून गाल चपटा गेले. जाऊन दे आता काय करणार, 200 रुपयामध्ये काय करणार आहेत. तर गाईज आपण कोणार्क मंदिर म्हणजे सूर्य मंदिर येथून निघालेलो. 2.5 तासाचा प्रवासानंतर आता पोहोचलोय आपण लास्ट लोकेशनला, Lingraj temple म्हणजे शिव टेम्पल आहे.
लास्ट दिवस आमचा आजचा.
तर दाखवतो तुम्हाला, गर्दी पण आहे इथं आणि थंडी पण तेवढेच वाजायला लागले. अजून इथून 90 किलोमीटर ट्रॅव्हल करून आपल्याला परत रूमवर जायचं आहे. म्हणजे आज किती किलोमीटर ट्रॅव्हल केलं असेल तुम्ही विचार करा. बघा यांची मस्ती चालली आणि समोरच मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. बाहेरच एवढी गर्दी आहे, बघू दर्शनाला किती टाइम लागतो, नाही तर मग बाहेरून दर्शन घेऊ आपण. यांना जाऊन दे. तर मी शॉपिंग करताना म्हणून यांचा टाइमपास होता. मग अशी पण तिथं स्केच काढायला गेले आणि फुल टाइमपास झालेला आहे.
हा, तर काहीच फायनली दर्शन झाले, पण आतमध्ये आपल्याला मोबाईल यूज करायला नाही भेटला. इथं पण अलाउड नव्हता, पण एक छोटीशी क्लिप काढले तुमच्यासाठी. सेम मंदिर जसं जगन्नाथांचं मंदिर आहे ना, सेम मंदिर असं लिंगेश्वर शिव टेम्पल आहे. थोडीशी क्लिप आहे 2-3 सेकंदाची, बघा नक्की. दोन्ही पण मंदिर सेम होते, मस्त वाटलं आतमध्ये जाऊन. आणि आम्ही डेअरिंग करून मोबाईल नेला, चेक करत होतो, पण मोबाईल सायलेंट ठेवलेला म्हणून लागला. तर तुला कोणी सांगितलेलं चढायला? इथून बघू शकता बाहेरून कसं वाटतंय, पूर्ण असं गार्डन एरिया आहे. बघू शकता छोटेसे दिवे आणि छोट्याशा वाट्यात मस्तपैकी दगडाच्या. फायनली पोहोचलो आपण परत जगन्नाथपुरीमध्ये. आपण गेलो होतो इथून 90 किलोमीटर लांब. आता जायचा कालच्याच हॉटेलमध्ये जायचं होतं, पण आता प्लॅन चेंज केलंय, चंदनमध्ये जायचं आहे. बघूया इथं कशी टेस्ट आहे. तर चला, सर्वजण येतात. बघा हे झोपल्या ना अर्ध्या, थंडी लागते थंडी. फायनली जेवण करून आलाय. आता मी खाजे घ्यायला आहे बघा, मस्तपैकी खाजे घेतल्यात.
अरे मैं तो एक डालने का ऐसा
आणि या टोपरीमध्ये का घेतलं माहिती आहे का, आता हे लिकेज न व्हावे त्यासाठी.
कितना हुआ भैया? डालो चलो एक डालो अभी.
एक पीस 100 ग्राम ज्यादा है, आपको मालूम है ना?
हे बघा, हे असं भावतोल करत असेल ना तर असे घेऊन यायचं सगळ्यांना.
तू नाही गेलीस?
चला तर काही फायनली आम्ही आता घेतले खाजे. मी 3 किलो घेतले, हिने 1.5 किलो, हिने 1.5 किलो, मामानी 1 किलो, असे झाले 13-14 किलो जास्त झालं खाजे. आता उद्या न्यायचं वांदे आहेत, दुसरं काही ना. एक बॅग पाठीवरची आपली कपड्यांची बॅग आहे, अजून दुसरा थोडा उद्या सकाळी दुसरा अजून प्रसाद घ्यायचा आहे, तो बाकी आहे. डेंजर. आणि मी यांना काय सांगितलं माहिती आहे, याही शॉपिंग ना लेडीज लोकांनी एवढी शॉपिंग केली ना, अक्षरशः साड्या वगैरे सगळ्या घेतल्यात, 3-3 4-4 साड्या घेतल्यात. आणि उद्या या सगळ्या गोष्टी आमच्यावर पडणार आहेत. म्हणजे सर्व 8 घेऊ 10 घेऊ, तुमची पोरं, तुमची बॅगा आणि तुमचं सामान तुमचा तुम्ही स्वतः घ्यायचा. इकडं बघ इकडं, तुमची पोरा, तुमच्या बॅगा ना तुमचं सामान तुमचा तुम्ही घ्यायचं. काय बाय, काय बोलता, बरोबर ना? पप्पांनी घेतले बायला. <laughs> चला आता आपण निघू रूमवर जायला. आता वाजले 12:15, तरी आम्ही मार्केटमध्ये फिरतो. म्हणजे लास्टचा शेवटचं दुकान बाकी होता. जेवणाला 11:30 वाजले. हे घेता घेता म्हणजे तेवढं झालं. चला आता डायरेक्ट रूमवर गेल्यावरच भेटतो. रात्रीचा 1 वाजलाय, पॅकिंग झाले, तरी पण उद्या सकाळी चादर वगैरे हे सर्व ठेवायचं बाकी आहे आमचा. बघा इथे एवढा पसारा आहे, एवढा बाकी आहे. उद्या सकाळी पॅक करू. अजून प्रसाद थोडा घ्यायचा आहे, थोडासा घेतलं एवढा पिशवीवरून. तर चला, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.